भारतीय महिला बेसबॉल संघाची कर्णधार रेश्मा पुणेकर हिचा येवल्यातील नागरिकांनी भव्य सत्कार केला. मेंढपाळाची मुलगी आज भारताची कर्णधार झाली या वाक्यानं संपूर्ण Yeola अभिमानाने भारावून गेलं. पारंपरिक पद्धतीनं हळदी कुंकू लावत महिलांनी रेश्मा पुणेकर हिचं स्वागत केलं. भारतीय बेसबॉल संघाच्या कर्णधार रेश्मा पुणेकर यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी, पाहूयात.
काय सांगाल की तुम्ही बेसबॉलच्या कर्णधार आहे, सध्या ऑलिम्पिकमध्ये निवड झाली, काय सांगाल याबाबत?
आत्ताच मी जस्ट चायना या देशामधून खेळून आले आणि शिर्डी विमानतळावरती आल्यानंतरनं या ठिकाणी Yeola या ठिकाणी मी आले आणि या ठिकाणी आल्यानंतरनं माझा जो यथोचित मान सन्मान केला त्याबद्दल मी प्रथमतः येवलेकरांचं आभार मानते की मला या ठिकाणी बोलवलं आणि माझा यथोचित असा मान सन्मान केला. तसेच आत्ता आम्ही चायनावरून खेळून आलो, त्या ठिकाणी आपल्या भारत देशाने चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स देऊन तो पुढे पुढील स्पर्धेसाठी क्वालिफाय झालेला आहे. की एक आत्ता चायना या देशामध्ये खेळायला गेल्यानंतर एक जबाबदारी माझ्यावरती की भारतीय बेसबॉल संघाचा कर्णधार माझ्याकडे होता आणि कर्णधार पद माझ्याकडे असताना एक बऱ्यापैकी प्रेशरसुद्धा असतं की बाबा आपला संघाचा परफॉर्मन्स चांगला झाला पाहिजे किंवा इतर काही गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी हँडल करून आम्ही सगळ्या टीमने एकत्र येऊन युनिटीने त्या सगळ्या गोष्टी हँडल केल्या आणि आम्ही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी परफॉर्मन्स देण्याचा प्रयत्न केला.
काय सांगाल की तुम्ही देखील ग्रामीण भागातूनच गेलेला आहे आणि आता सध्या ग्रामीण भागातील मुलींना देखील खेळायची आवड निर्माण आहे, याबाबत मुलींना कसं प्रोत्साहन करणार?
मी सुद्धा ग्रामीण भागातूनच आलेले आहे. आठवीपासून मी खरं तर खेळायला सुरुवात केली आणि आठवीपासून खेळायला सुरुवात केल्यानंतर अगदी ग्रामीण भागातून म्हणजे आईवडील मेंढपाळीचा त्यांचा व्यवसाय किंवा मोलमजुरी करायचे, ऊसतोडीसाठी बाहेरगावी जायचे आणि या सगळ्या गोष्टीतूनच मी खेळत गेले की बाबा माझ्याकडे सुद्धा कुठंतरी जिद्द चिकाटी होती आणि आणि खरंच खेळाची माझ्याकडे आवड होती. मला पहिल्यापासूनच म्हणजे खेळाचं क्षेत्र आवडायचं आणि या सगळ्या गोष्टीतून मी ते तिथपर्यंत गेले आणि आईवडिलांचा सुद्धा चांगल्या प्रकारे सपोर्ट होता. जरी घरची परिस्थिती जरी चांगली नसली तरी समाजातील अनेक लोकांनी मला पाठबळ दिलं आणि पाठबळ दिल्यानंतर मी तिथपर्यंत पोहोचले.
नरेंद्र बटाव, Jai Maharashtra news, Yeola.